Praise the Lord. प्रभूच्या नावाला धन्यवाद. प्रभूची स्तुती करूया. प्रभू महान आहे प्रियानो. आजच्या दिवसाबद्दल प्रभूच्या नावाला धन्यवाद देत असताना प्रभू प्रियानो, आजचा जो विषय आहे त्या विषयाकडे आपण जाऊया. त्या विषयासाठी वचन आहे लूक याचा सहावा अध्याय आणि वीस वचन. जे दीन ते धन्य, कारण देवाचे राज्य त्यांचे आहे. त्यानं मला सांगू द्या, या ठिकाणी दीन म्हणजे बऱ्याचदा आपल्या मनामध्ये येतं दीन म्हणजे गरीब. तर गरीब नसून या ठिकाणी बायबलच्या संदर्भामध्ये जर त्याचा अर्थ पाहिला, दीन म्हणजे नम्र होणे, नम्र असणे. आणि बायबलचं वचन या ठिकाणी सांगतं, जे दीन आहेत ते धन्य, म्हणजे जे नम्र आहेत ते धन्य, कारण देवाचे राज्य त्यांचे आहे. त्यानं मला सांगू द्यात, मनुष्य जीवन जगत असताना आपल्या जीवनाची सर्व खटपट असते की देवाच्या राज्यामध्ये माझा प्रवेश झाला पाहिजे, देवाच्या राज्यासाठी मी खटपट केली पाहिजे. परंतु मला सांगू द्या, या सर्वांचं सार, या सर्वांचं मूळ गोष्ट तर कशात आहे, तर नम्रतेमध्ये आहे प्रियानो. जर आमच्यामध्ये नम्रता आहे तर या ठिकाणी देवाचं वचन सांगतं, नम्र लोकांना काय आहे, देवाचं राज्य त्यांचं आहे, असं स्पष्ट देवाचं वचन लूक सहा वीसमध्ये सांगतं. पुढे जर मत्तय अठरा चारमध्ये देखील आम्ही देवाचं जर वचन वाचलं तर त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं, यास्तव जो कोणी स्वतःला या बालकासारखे नम्र करतो तो स्वर्गाच्या राज्यात मोठा आहे. Praise the Lord. कोण मोठा आहे? जो जो कोणी आपल्या स्वतःला बालकासारखा नम्र करतो. बालक, तुम्ही पहा, छोटं मूल, छोट्या मुलाला तुम्ही कितीही रागवा, कितीही काही बोला, थोड्या वेळाने ते पुन्हा तुमच्याकडे येईल, कारण तो नेम त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं पाप, राग, द्वेष, अक्षमा कुठल्याच गोष्टी त्याच्यामध्ये नसतात. ते निरागस असतं प्रियानो. आणि तुम्ही कोणत्याही प्रकारे त्याला वागवलं तरी ते पुन्हा तुमच्याकडे येईल, कारण ते नम्र असतं, त्याच्या ठाई कुठलं पाप नसतं. म्हणून देवाचं वचन मत्तय अठरा चारमध्ये काय म्हणतं, यास्तव जो कोणी ह्या बालकासारखा स्वतःला नम्र करतो. प्रियानो, मला सांगू द्या, बालकासारखं नम्र होणं कदाचित अवघड आहे, काही वेळेस आम्हाला ते कठीण जातं नम्र होणं, परंतु मला सांगू द्या, नम्र व्यक्तीचा स्वर्गाच्या राज्यात मोठा वाटा आहे असं देवाचं वचन सांगतं. तो व्यक्ती स्वर्गाच्या राज्यात मोठा आहे. प्रियानो, मला सांगू द्या, जगा जगिक जीवन जगत असताना आपण आपलं पद, आपल्या गोष्टी ह्यानुसार आपण ठरवत असतो की कोणता व्यक्ती मोठा आहे, परंतु स्वर्गाच्या राज्याचा नियम टोटली वेगळा आहे प्रियानो. जो नम्र आहे तो स्वर्गाच्या राज्यात मोठा आहे प्रियानो. म्हणून आमच्या जीवनामध्ये नम्रता असणे गरजेचे आहे. नम्र व्यक्तीचा देव सन्मान करतो प्रियानो. आपण पुन्हा एकदा अजून एक वचन वाचूया, नीतिसूत्र याचा बावीसावा अध्याय आणि त्याचं चौदा वचन जर वाचलं तर त्या ठिकाणी सुद्धा देवाचं वचन सांगतं, नम्रता व परमेश्वराचे भय याचे पारितोषिक धन, सन्मान व जीवन आहे. हालेलुया.
आज प्रत्येक प्रत्येक व्यक्तीला मला सांगू द्या, ह्या तीनही गोष्टीची गरज आहे आणि प्रत्येक व्यक्ती या तीन तीन गोष्टीसाठी खटपट करत असतो. धन, प्रत्येकाला पैशाची गरज आहे. सन्मान, प्रियांनो मला सांगू द्या, प्रत्येक व्यक्ती अपेक्षा करत असतो की माझा सन्मान झाला पाहिजे, मला मला लोकांनी म सन्मानित केलं पाहिजे, अशी प्रत्येकाची अपेक्षा असते. आणि तिसरी गोष्ट जीवन. ह्या तिन्ही गोष्टीसाठी आमची धडपड चालू असते प्रियानो. परंतु नीतिसूत्रे बावीस चौदामध्ये देवाचं वचन सांगतं, नम्रता व परमेश्वराचे भय याचे पारितोषिक धन, सन्मान व जीवन आहे. ज्यावेळेस आमच्यामध्ये नम्रता असते प्रियानो, आपोआप परमेश्वराकडून आपल्याला ह्या तीनही गोष्टी प्राप्त होतात, धन, सन्मान आणि जीवन. मग आम्हाला सगळ्यात महत्त्वाची कोणती गोष्ट आहे प्रियानो? आम्हाला नम्र जीवन जगण्याची गरज आहे. नम्र होणे म्हणजे असं नाही की आम्ही स्वतःला कमी करणं. बऱ्याचदा आमच्या मनामध्ये विचार येतो की नम्र, मीच का नम्र व्हायचं, मीच कमी का समजायचं? प्रियानो मला सांगू द्या, या सृष्टीचा नियम कदाचित आम्ही ज्यावेळेस खाली जातो तर कदाचित आमची किंमत कमी होते, परंतु देवाच्या राज्यामध्ये ज्यावेळेस आम्ही नम्र होतो प्रियानो, प्रभू आम्हाला अधिक उंच करतो. प्रियानो मला सांगू द्या, नम्रता हा मनुष्यामध्ये असलेला चांगला आणि उत्तम गुण आहे प्रियानो. नम्र व्यक्तीचा नेहमी सन्मान होतो प्रियानो. कदाचित आम्हाला त्यात काही प्रसंगामधून जात असताना ज्यावेळेस आम्ही नम्र व्हायला नम्र होण्याची वेळ येते त्यावेळेस आम्हाला वाटतं की मी का नम्र व्हावं. प्रियानो मला सांगू द्या, जगामध्ये लोकांना सॉरी म्हणणं अवघड जातं प्रियानो, त्यांना thank you म्हणणं अवघड जातं. परंतु मला सांगू द्या, ह्या दोन पैलू आहेत, ह्या जीवनाचा भाग आहेत. आमच्यामध्ये सॉरी आणि thank you thank you हे दोन वर्ड आमच्यामध्ये असणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आम्ही त्याच्याद्वारे चालतो आणि ज्यावेळेस आम्ही सॉरी म्हणतो त्याच्यामध्ये कुठलाच चुकीची गोष्ट नाही प्रियानो. मला सांगू द्या, त्याच्यातून आपली नम्रता दर्शवतो. ज्यावेळेस आम्ही thank you म्हणतो, आमच्या जीवनातला thanks giving attitude आम्ही दाखवत असतो प्रियानो. मला सांगू द्या, आमच्यामध्ये नम्रता ही असणे गरजेची आहे. आणखीन एक जर वचन वाचलं, नीतिसूत्रे याचा सोळावा अध्याय आणि त्याचं अठरा वचन जर आम्ही वाचलं, त्या ठिकाणी सुंदर वचन त्या ठिकाणी लिहिलेलं आहे की बऱ्याचदा आमच्या जीवनामध्ये प्रियानो मला सांगू द्या, आम्ही नम्र व्हायला तयार होत नाही, कारण काही गोष्टी आम्ही आमच्या जीवनामध्ये राखून ठेवलेल्या आहेत. तर या ठिकाणी देवाचं वचन सांगतं नीतिसूत्रे याचा सोळावा अध्याय जर वाचलं, अतिशय सुंदर बाब त्या ठिकाणी सांगितली आहे. सोळावा अध्याय आणि त्याचा अठरा आणि एकोणीसावं वचन आपण वाचूयात. गर्व झाला की नाश ठेवलेला आहे, मनाचा ताठा अधपाताचे मूळ आहे. त्या ठिकाणी देवाचं वचन सांगतं, गर्विष्ठांबरोबर राहून लूट वाहून घेण्यापेक्षा दीनाभरून बरोबर राहून नम्रचित्त असणे बरे आहे. गर्व झाला, आपण पाहतो की नम्रच्या उलटच आहे गर्व.
आमच्यामध्ये नम्रता नाही तर निश्चित आमच्यामध्ये गर्व आहे. प्रियानो, मला सांगू दे, आम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये आज आहोत? आमच्या आम्ही नम्र व्यक्ती आहोत का आम्ही गर्विष्ठ व्यक्ती आहोत? प्रियानो, आज विचार करण्याची गरज आहे. कदाचित आजचं वचन आमच्या हृदयाला स्पर्श करेल, कदाचित ते सरळ आमच्या हृदयाशी बोलेल. प्रियानो, आम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये आहोत? आम्ही नम्र आहोत की गर्विष्ठ? देवाचं वचन या ठिकाणी सांगतं की गर्विष्ठ मनाच्या या ठिकाणी गर्व झाला की नाश ठेवलेला आणि मनाचा ताठा अधपाताचे मूळ होय. प्रियानो, मला सांगू द्या, गर्व झाला की नाश. जिथे गर्व आहे प्रियानो तिथं नाश ठरलेला आहे. जर आम्हाला नाशाकडे नाही जायचं आहे तर आम्हाला नम्रतेकडे वळायचं प्रियानो. आणखीन एक सुंदरसं वचन त्या ठिकाणी आहे प्रियानो. त्याच वचनामध्ये नीतिसूत्र्याचा सोळावा अध्याय आणि पाचवं वचन जर वाचलं तर त्या ठिकाणी देवाचं वचन सांगतं, प्रत्येक गर्विष्ठ मनाच्या मनुष्याचा परमेश्वराला वीट येतो. वीट येणे म्हणजे परमेश्वराला ती गोष्ट किंवा ती व्यक्ती आवडत नाही. म्हणजे गर्विष्ठ मनाच्या व्यक्तीचा परमेश्वराला वीट येतो. कोणत्या गोष्टीचा आम्हाला वीट येतो प्रियानो? जी वे जी गोष्ट आम्हाला आवडत नाही, जी आम्हाला आमच्या मनानुसार वाटत नाही, त्या गोष्टीचा आम्हाला वीट येतो. किती स्पष्टपणे देवाचं वचन सांगतं की गर्विष्ठ मनाच्या व्यक्तीचा परमेश्वराला वीट येतो. जर आम्हाला या ठिकाणी जर देवाचं स्पष्ट वचन सांगतं की गर्विष्ठ मनाच्या व्यक्तीला परमेश्वराला परमनुष्याचा परमेश्वराला वीट येतो, तर आम्हाला ठरवण्याची गरज आहे प्रियानो. आम्हाला आम्हाला कोणत्या कॅटेगरीमध्ये राहायचं आहे? आम्हाला नम्र राहायचं आहे की गर्व व्हाय गर्वाने राहायचं आहे प्रियानो? आणि बऱ्याच बायबलमध्ये खूप गोष्टी आहेत प्रियानो, नम्रताविषयी बोललेले गेलेले आहेत. कारण देवाचं वचन सांगतं की नम्र झाल्याशिवाय आम्हाला देवाच्या राज्यात प्रवेश नाही प्रियानो. आणि नम्रता हा उत्तम गुण आहे, आम्ही तो मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्याच्यासाठी थोडासा आम्हाला स्ट्रगल होईल प्रियानो लाईफमध्ये जीवन जगत असताना. की नम्र म्हणजे काय होणं, की आपण स्वतःला काय करतो, नम्र करतो, म्हणजेच काय करतो आपण, स्वतःला लीन करतो, नाही का? या ठिकाणी लूक याचा सातवा अध्याय आणि सातव्या वचनामध्ये वच वा वाचलं तर पूर्ण अध्यायामध्ये आम्ही जर वाचलं या ठिकाणी एक वचन ते दहामध्ये शताधिपतीचा चाकर. ज्यावेळेस शताधिपतीचा चाकर आजारी पडला होता प्रियानो, आणि तो येशूकडे आला, त्या चाकरासाठी तो आला होता. प्रियानो, मला सांगू द्या, तो एक शताधिपती होता, मोठा राजा होता. आणि ज्यावेळेस तो येशूकडे आला, तो येशूकडे आल्यानंतर तो काय म्हणत आहे लूक सात सातमध्ये, ह्यामुळे आपल्याकडे येण्यासही मी स्वतःला योग्य मानिले नाही, तर शब्द मात्र बोला म्हणजे माझं चाकर बरा होईल. तसं पाहिलं असता त्याच्या पोस्टनुसार, त्याच्या त्याच्या गोष्टीनुसार तो राजा होता, परंतु ज्यावेळेस तो येशूकडे आला तर तो काय म्हणतो की यामुळे आपल्याकडे येण्यासही मी स्वतःला योग्य मानले नाही. म्हणजे तो काय झाला प्रियानो, तो नम्र झाला. आणि त्या ठिकाणी पुढे तो काय बोलतो की तुम्ही इथूनच शब्द मात्र बोला म्हणजे माझा चाकर बरा होईल. Praise the Lord. कारण या ठिकाणी पुढे जर वाचलं तर पूर्ण अध्यायामध्ये सांगते आठव्या वचनामध्ये, कारण मीही ताबेदार माणूस असून माझ्या स्वाधीन शिपाई आहेत. मी एकाला जा म्हटले तर तो जातो, दुसऱ्याला ये म्हटले तो येतो, आणि आपल्या दासाला अमुक कर म्हटले म्हणजे तो करतो. म्हणजे तो मोठा व्यक्ती आहे प्रियानो, त्याच्या एका शब्दावर लोक कामं ऐकत आहेत. तरीसुद्धा ज्यावेळेस तो येशूकडे आला तो अतिशय नम्रपणे आला. तो काय म्हणाला की मी तुमच्यासमोर या ठिकाणी येण्यासही मी स्वतःला योग्य मानले नाही. प्रियानो मला सांगू द्या, त्याचा नम्रपणाच प्रभू येशू ख्रिस्ताला आवडला. आणि प्रभू येशू पुढे वचनामध्ये काय म्हणतो की ह्या गोष्टी ऐकून येशूला त्याचे आश्चर्य वाटले आणि तो चालून आपल्या मागे चालणाऱ्या लोकसमुदायाला म्हणाला, तो मी तुम्हाला सांगतो, एवढा विश्वास मला इस्रायलातही आढळला नाही. तो विश्वास म्हणजेच काय होता प्रियानो, त्याचा नम्रपणाचा दाखला या ठिकाणी दिलेला आहे. तो शताधिपती नम्र झाला देवापुढे, येशूपुढे नम्र झाला. त्याने स्वतःचं वीकनेस, स्वतःचा अशक्तपणा देवापुढे कबूल केला. प्रियानो मला सांगू द्या, आम्ही नम्र होऊन ज्यावेळेस देवाकडे येतो, आमचा अशक्तपणा कबूल करतो, तेव्हा प्रभू आम्हाला कृपा देतो. प्रियानो आम्ही कुठल्याही सिच्युएशनमध्ये जात असू, परंतु मला सांगू द्या, आम्हाला नम्रपणे राहण्याची गरज आहे. आमच्यामध्ये नम्रता असल्यास प्रियानो मला सांगू द्या, आमचा सन्मान होतो. नम्र व्यक्तीचा सन्मान होतो प्रियानो. नम्र होणे म्हणजे स्वतःला कमी करणे नाही. मला समजू द्या, मला सांगू द्या, आज बऱ्याच लोकांच्यामध्ये अनेक विचार येतात की नम्र होणे म्हणजे स्वतःला कमी करणे. हे टोटली रॉंग आहे प्रियानो. नम्र होणे म्हणजे स्वतःला कमी करणं नाही, तर देवाच्या राज्यामध्ये आम्ही स्वतःला उंच करतो प्रियानो. आम्हाला मला सांगू द्या, देवाच्या वचनामध्येच आम्ही जर पाहिलं तर तो म्हणतो की नम्रता व परमेश्वराचे भय याचे ध सन्मान काय मिळतं आम्हाला, तर पारितोषिक आम्हाला धन, सन्मान व जीवन मिळतं. नम्रतेमध्येच सर्व गोष्टी सामावलेल्या आहेत प्रियानो. म्हणून आम्हाला नम्रपणे राहण्याची गरज आहे आणि नम्रतेने चालण्यासाठी देवाकडे कृपा मागूया. प्रियानो मला सांगू द्या, ही नम्रता सहज आमच्यामध्ये येणार नाही, ती मागितली आणि मिळेल असं होणार नाही प्रियानो. त्यासाठी आम्हाला काही काही वेळेस एखादे स्टेप्स घ्यावे लागतील, आम्हाला एखादं पाऊल उचलावं लागेल. अशा काही प्रसंगामध्ये आम्हाला आमची नम्रता दाखवावी लागेल. अशा काही क्षणामध्ये आम्ही नम्र व्हायला लागेल प्रियानो. आमच्यामध्ये आहे नम्रता, हे परमेश्वराकडून आलेला गुण नाही, तो आम्हाला मिळवायचा आहे आमच्यामध्ये. आमच्यामध्ये नम्रता येण्यासाठी आम्हाला स्वतःला एक स्टेप घ्यायची प्रियानो. आम्हाला नम्र होण्यासाठी आम्हाला स्वतःला त्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व करण्याची गरज आहे. नम्रता आमच्यामध्ये कुणी आणणार नाही प्रियानो, ती आम्हाला स्वतःला आमच्यामध्ये आणायची आहे. आणि ज्यावेळेस आम्ही ते ठरवतो त्यावेळेस प्रभू आम्हाला कृपा देतो. प्रियानो, मला सांगू द्या, जर गर्वामुळे नाश आहे, जर गर्वामुळे गर्व गर्विष्ठ व मनुष्याचा जर परमेश्वराला वीट आहे, तर आम्हाला पा आम्हाला विचार करण्याची गरज आहे. आज मी कोणत्या कॅटेगरीमध्ये आहे, मी कोणत्या भागामध्ये आहे, मी नम्र व्यक्ती आहे की गर्विष्ठ व्यक्ती आहे? प्रियानो, मला सांगू द्या, नम्रता हा अतिशय उत्तम गुण आहे. तो देवाच्या राज्यासाठी प्रवेश करण्यासाठी नम्रता हा गुण आवश्यक आहे. तिथं काय सांगितलं, काही गोष्टी मागितल्या का प्रियानो? कुठलं आमची पोझिशन, या पृथ्वीवरील गोष्टी काहीच आमच्या योग्य आमच्या उपयोगाच्या नाही आहे. जर आम्हाला देवाच्या राज्यात जायचं आहे तर आमच्यामध्ये नम्रता हाच गुण आवश्यक आहे प्रियानो. म्हणून आज त्या प्रभूकडे कृपा मागूया, कारण आम्ही जर एखादी गोष्ट करण्याचं ठरवतो, प्रभूची कृपा आम्हाला आवश्यक आहे. जर आम्हाला नम्र नम्र व्यक्ती बनून राहायचं आहे प्रियानो, त्या प्रभूकडे कृपा मागूया. काही वेळेस काही गोष्टींना आम्हाला नाही म्हणावं लागेल प्रियानो. काही गोष्टींमध्ये आम्हाला इन्व्हॉल्व होताना आम्हाला नाही म्हणावं लागेल. काही वेळेस आम्हाला सॉरी म्हणावं लागेल, काही वेळेस आम्हाला thank you म्हणावं लागेल. हे ॲटिट्यूड, ह्या गोष्टी आमच्या जीवनामध्ये येणं गरजेचं आहे प्रियानो. मला सांगू द्या, या गोष्टी ज्यावेळेस आमच्या जीवनात येईल, प्रभू आमचा सन्मान करतो, प्रभू आमच्यावर प्रेम करतो प्रियानो. कारण देवाची इच्छा आहे की प्रत्येकाचा प्रवेश स्वर्गाच्या राज्यात व्हावा. म्हणून आम्हाला नम्रपणे राहण्याची गरज आहे, कारण नम्रतेमध्ये जीवन आहे, नम्रतेमध्ये शांती आहे प्रियानो, नम्रतेमध्ये आशीर्वाद आहेत प्रियानो. म्हणून या सर्व गोष्टींसाठी प्रभूकडे आपण प्रार्थना करूया. Thank you Jesus. धन्यवाद प्रभू, तुला उंचावतो, तुला गौरव देतो माझ्या देव बापा. आम्हाला तुझी कृपा दे. होय माझ्या देव बापा, आताचे नम्रतेविषयीच्या आम्ही गोष्टी ऐकल्या. नम्र होणे म्हणजे कमी होणे नाही, तर आम्ही देवाच्या राज्यामध्ये उंच होतो प्रियानो. म्हणून त्या प्रभूकडे प्रभू आम्ही प्रार्थना करतो, आम्हाला तुझी कृपा दे नम्रपणे जीवन जगण्यासाठी प्रभू. आमचा विकनेस, आमचे प्रत्येक गोष्टी आज तुझ्या अधीन आणि स्वाधीन करतो. आम्हाला नम्र राहण्यासाठी तुझी कृपा, तुझं सहाय्य आम्हाला पुरव. आमच्यातलं सर्व गर्व प्रभू, मीपणा, तुला न वडणाऱ्या गोष्टी काढून टाक येशूच्या नावाने बाप्पा, आणि आम्हाला नम्र व्यक्ती बनवू प्रभू. आम्ही अशक्त आहोत या गोष्टीमध्ये चालण्यासाठी, आम्हाला सहाय्य पुरव, आम्हाला तुझी कृपा दे माझ्या बाप्पा, आणि तुझं गौरव होऊ दे प्रभू परमेश्वरा. तुला धन्यवाद देतो पिता, तुझी स्तुती करतो. आम्हा प्रत्येकांना तुझी कृपा दे, कारण तुझ्या सहाय्याशिवाय आम्ही काहीच करू शकत नाही. आमचे प्रत्येक विघ्नेस आम्ही आज तुझ्या अधीन आणि स्वाधीन करतो. तू सहाय्य कर, तुझी कृपा दे. तुला धन्यवाद देतो पिता, तुझी स्तुती करतो. येशूच्या नावात ही प्रार्थना विनंती करते, म्हणून तो ऐक, आमेन. Praise the Lord. प्रभू महान आहे प्रियानो. आज जर आम्ही ठरवलंय की मला नम्र व्यक्ती बनवायच बनायचं आहे, प्रभूकडे मागूयात. प्रभू आम्हाला निश्चित कृपा देईल आणि त्या दिवसांमध्ये प्रभू अधिक उंच आम्हाला करेल. Hallelujah. Praise the Lord. Amen.